3. पूर्ण स्ट्रेच अँड डाऊन. आत घ्या डोकं. 4, 5, कंबर वर घ्या करुणा. 6. कंबर उचला करुणा. 6 मध्ये हात छातीच्या बाजूला. करुणा, हात छातीच्या बाजूला घ्या 6 मध्ये आणि कंबर उचला वरती जरा. करेक्ट. अजून वरती उचला, गुडघे खाली ठेवून आणि हात भुजंगासनात ठेवतात असे ठेवा, एल्बोज वर घेऊन. हां, करेक्ट. एल्बोज आतल्या दिशेने ओढा. परफेक्ट. 7. 7 मध्ये आपण जरा होल्ड करतोय. सगळ्यात स्ट्रॉंग हातांना ठेवा आणि कमरेला लूज सोडून द्या. पूजा आणि शीतल दिसत नाही यार. दोन अकाउंटने जॉईन केले का शीतल तुम्ही? कारण एक अकाउंटने दिसते की दोन शीतलने जॉईन केले आज. ठीक आहे, हरकत नाही. पूजा, व्हिडिओ ऑन करा.
मॅम, मी फक्त पाहते, आता मी जॉईन करू शकत नाही.
ओके ओके, तुम्ही याच बॅचला आहात का?
नाही, मी सकाळची बॅच अटेंड करते, पण तुमचे जरा स्ट्रेचेस छान असतात म्हणून फक्त पाहते रोज.
असं म्हणताय, चालेल चालेल.
चालेल ना?
हो हो, हरकत नाही. फक्त व्हिडिओ ऑफ होता ना म्हणून विचारलं, बाकी काही नाही. तुम्ही ऑन ठेवला असता तर मग काहीच हरकत नव्हती.
नाही, मी शॉपमध्ये असते ना या टायमिंगला, त्यामुळे ऑन.
हो, चालेल चालेल चालेल. पूजा, व्हिडिओ ऑन करा. कंबर लूज सोडून द्या. जयश्री, 7th position, 8 नको. फक्त हातांना स्ट्रॉंग ठेवा, फक्त हात. नेक्स्ट. रचना, पाय अगदी सरळ करा, टाचाखाली प्रेस करा.
व्हिडिओ चालू आहे बरं.
तुम्ही बोलू नका ना. भरलंच मला.
नेक्स्ट. हात एकदम असं सहज खाली ठेवून द्या. बोटच फक्त लावली तरी चालते. पण मागचा पाय सरळ ठेवा. स्ट्रेच करा मागचा पाय रचना. Next. Join your legs. सगळं वजन मागे घेऊ नका, पुढे बोटांवरती घ्या. शक्यतो हातांची बोटं खाली टच करा, टेकवा आणि पाय एकदम सरळ करा. मग हातांच्या बोटांवरती थोडंसं वजन घेतलं तरी चालेल, पण अगदी किंचित घ्या. जास्त घेतलं तर वजन शफल होत राहील, पुढे मागे पुढे मागे होत राहील. संगीता, किंचित पुढे घ्या वेट. बरोबर. अजून घ्या पुढे, तुम्ही फील करू शकाल. हात मागे घ्या आता, पायांच्या मागे घ्या सर्वांनी. जमिनीवरच ठेवायचे पण पायांच्या मागे घ्यायचे. जेवढा स्ट्रेच तुम्ही तुमच्या पायांना केलेला आहे तेवढा स्ट्रेच जरा हातांना करा. हात जमिनीच्या दिशेने न्या. टच करता आलं पाहिजे जमिनीला, इतके तरी ते जवळ ठेवा, अति लांब घेऊ नका. पण जसा ताण किंवा जशी एनर्जी तो ताण मिळण्यासाठी तुम्ही वापरताय ना पायाच्या ठिकाणी, तेवढी एनर्जी खांद्यांमधून ते हाताच्या बोटांपर्यंत वापरून बघा. मग हातांचा आणि पायांचा दोन्हीचा ताण एकसारखं करा.
डोकं अजून आतमध्ये घ्या. एक्झलेशन करताना डोकं आत घ्या. 11 and 12.
बंद.
बरं.